नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. मुरबाड हे ग्रामीण भागाने व्यापलेले क्षेत्र असून परंपरागत सण उत्सव येथे साजरे होत असतात. देवस्थानांच्या जत्रा येथे प्रामुख्याने आयोजित केले जात असतात. अशातच मुरबाड तालुक्यातील धसई येथील मढ गावात श्री राजराजेश्वर मंदिर देवस्थान संस्थानाच्या वतीने भव्य शिवमंदिर उभारण्यात येणार आहे.
या मंदिराचे भूमिपूजन येत्या आठ फेब्रुवारी रोजी देशभरातील विविध साधुसंतांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती महंत एस के अमरनाथ स्वामी यांनी दिली. स्वामींनी पुढे सांगितले की हे शिवमंदिर भव्य दिव्य स्वरूपात उभारले जाणार असून या मंदिरात पाच फूट उंचीचे शिवलिंग असणार आहे. त्याचबरोबर देशभरातील विविध राज्यातून येणाऱ्या महंत आणि साधुसंतांच्या प्रमुख उपस्थितीत विशेष होम हवनासह मंदिराचे भूमिपूजन होणार असल्याचं एस के अमरनाथ स्वामी यांनी सांगितले. अशी माहिती सांगताना महंत एस के अमरनाथ स्वामींनी सांगितले की आठ तारखेला भूमिपूजन व नऊ तारखेला पूजा होऊन दहा तारखेला कार्यक्रम संपन्न होईल. या कार्यक्रमाला प्रामुख्याने देशभरातील सतरा ते अठरा महाराज, एकवीस महंत येथे येणार आहेत. यासाठी आम्ही मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, धर्मगुरू, आमदार, खासदार यांना आमंत्रित केले आहे. तसेच किसन कथोरे यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. अशी सविस्तर माहिती महंत एस के अमरनाथ स्वामी यांनी सांगितली.
तर या होता शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.